नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाची भाकरी, बेसन व बटाटा भाजी कशी बनवायची ती बघूया. एकदम पोटभर असा हा उपवासाचा पदार्थ आहे. नक्की तुम्ही या नवरात्रामध्ये या पद्धतीने भाकरी, बेसन व बटाटा भाजी बनवून खा, नक्की आवडीने खाशाल आणि पोटभर तर नक्की खाल. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बटाटा भाजी कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी आपण चार मध्य आकाराचे बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर एक शॉर्पनर घेतलंय साल काढायचं, त्याने सर्व बटाट्यांची आता आपण साल काढून घेऊया. साल काढून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने सर्व बटाटे कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर स्वच्छ एक पाण्याने धुवून घ्या. पुन्हा एकदा दुसऱ्या पाण्याने पण धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर त्यातलं सर्व पाणी व्यवस्थित निचरून घ्या. गरजेनुसार आता आपण हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही वाळलेल्या लाल मिरच्या जरी टाकल्या तरी ही भाजी खायला छान लागते. सर्व मिरच्या या पद्धतीने व्यवस्थित चिरून घेऊया किंवा दळून घेतल्या तरीही चालेल. मी या पद्धतीने चिरून घेतल्या. आता एक कढई घेऊया, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झाल्यानंतर ज्या बी मिरच्या आपण कापून घेतल्या त्या टाकून घेऊया. तुम्ही जिरे खात असाल तर जिरे टाकले तरीही चालेल. आपल्या मिरच्यांना व्यवस्थित परतून झाले आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरीला पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. परतून झाल्यानंतर जे बी आपण बटाटे स्वच्छ धुवून निचरून घेतले ते सर्व बटाटे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावरती आता आपण दोन मिनटं अगदी झाकण ठेवायचे आणि बटाट्याला व्यवस्थित शिजून घ्यायचे. झाकण हे आवर्जून ठेवा म्हणजे बटाट्याची भाजी पटकन शिजल्या जाते. या पद्धतीने आपले दोन मिनटं झाले. आता आपण झाकण काढूया. आपली बटाट्याची भाजी किती व्यवस्थित शिजली तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये बारीक चिरून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आवर्जून जास्त घाला या बटाट्याच्या भाजीमध्ये, छान लागते आणि कोथिंबीर ही उपवासाला पण चालते. आपली गरमागरम उपवासाची बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण पुढची रेसिपी बघूया. पुढची रेसिपी म्हणजे उपवासाचं बेसन कसं बनवायचं ते बघूया. हे बघा, आपण एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आता ओल्या लाल मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घालूया. जे बी शेंगदाणे आपण भाजून घेतले त्याला घालून घेऊया. पाण्याचा वापर करून या पद्धतीने वाटण करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता आपण कसं वाटण केलंय. आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. गरम तेलामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तिला व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये परतल्यानंतर आता आपण जे बी वाटण तयार करून घेतलंय ते वाटण घालून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा कप इतकं पाणी घेतलंय, ते थोडंसं पाणी घालून घेऊया. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर हे बघा, आपण अर्धंसं लिंबू घेतलंय, लिंबाचा रस टाकूया. लिंबाचा रस हा आवर्जून टाका. तुम्ही जेव्हा बी बेसन बनवशाल तेव्हा चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी साखर टाकूया. तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत घट्टसर होत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित शिजवून घ्या. शिजवून झाल्यानंतर आता आपण पुढची रेसिपी बघूया, ती म्हणजे भाकरी. भाकरी कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी आता आपण हे बघा, आपण भाकरी बनवण्यासाठी साबुदाणा भगर पीठ घेतलंय.
हे पीठ मी कसं बनवले ते सांगते. मी एक किलो साबुदाणा घेतला आहे व एक किलो भगर घेतला आहे. दोन्ही पण वस्तू व्यवस्थित भाजून घेतल्या आहे. भाजून झाल्यानंतर थंड करून गिरणीमधून या पद्धतीने दळून आणलं आहे पीठ. आता आपण आपल्याला जितपत भाकरी बनवायची त्या अंदाजानुसार पीठ घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. कोमट पाणी करून घेतलं आहे. कोमट पाणी टाकून व्यवस्थित आपण कणिक कसं भिजवतो त्या पद्धतीने या पिठाला मळून घेऊया. जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाण्याचा वापर करून पिठाला एकदम मऊसूत असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण तांदळाच्या भाकरी बनवण्यासाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आपलं पीठ व्यवस्थित भिजून झाले, तुम्ही बघू शकता. लगेच आता आपण भाकरी बनवण्यासाठी घेऊया. एकीकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवला, आपला पॅन व्यवस्थित गरम झाला आहे. आता आपण पिठाचा छोटासा गोळा घेऊया, त्याला व्यवस्थित हातावर मळून घेऊया, पोळपटवर पण मळून घेऊया. जितकं सॉफ्ट पीठ तयार होतं ना तितकी आपली भाकरी व्यवस्थित येते. या पद्धतीने भाकरीचं पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्या. मळून झाल्यानंतर गोल करून घ्या. गोल करून झाल्यानंतर आता आपण पोळपटवर थोडंसं जे पीठ आपण उपवासाचं दळून आणलं तेच पीठ थोडंसं टाकायचं आहे. गोल पिठाचं या पद्धतीने हातावर व्यवस्थित थापून घ्या. पीठ चिकट असल्यामुळे ना ते हाताला चिटकू शकतं, त्याच्यामुळे हातावरती पण पीठ लावून घ्या, म्हणजे भाकर चिटकणार नाही. खाली पण पीठ टाकून घेतलं आहे. आता दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण भाकरीला व्यवस्थित थापून घेऊया. या पद्धतीने थापून घ्या किंवा लाटून घेतली तरीही चालेल. तुम्हाला थापता येत नसेल तर लाटून घ्या. लाटल्यानंतर पण भाकरी एकदम व्यवस्थित येते. या पद्धतीने आपली भाकरी थापून झाली. जी बाजू खालून होती ती बाजू वरून करायची आणि तिला एका गरम पॅनवर टाकून घ्यायचं. वरच्या बाजूने आता आपण थोडंसं पाणी लावून घेऊया आणि तिला व्यवस्थित एका बाजूने पाचून देऊया. पाचून झाल्यानंतर आता आपण उचटणीच्या साहाय्याने तिला आता उलट करून घ्यायचं आहे. हे बघा, एका बाजूने किती व्यवस्थित पाचली तुम्ही बघू शकता. मग दुसरी पण बाजू आता व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर आता आपण तिला उलट करूया. दुसऱ्या पण बाजूला व्यवस्थित भाजून घेऊया. जशी जशी भाजते तशी तशी फुलत चालते. तुम्ही बघू शकता किती छान फुलली आहे. याच पद्धतीने आता आपण उपवासाच्या साबुदाणा भगरीच्या भाकरी बनवून घेऊया. झटपट होणाऱ्या या भाकरी अगदी पाच मिनिटांमध्ये भाकर थापून होते आणि झटपट होणाऱ्या आज मी तुम्हाला रेसिपी दाखवल्या आहे. नक्की या नवरात्रामध्ये या पद्धतीने भाकरी, बेसन व बटाटा भाजी बनवून खा. आपल्या जिभेला चव वाढवणाऱ्या भाकरी, बेसन, बटाटा भाजी आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा या नवरात्रामध्ये. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने भाकरी, बेसन, बटाटा भाजी तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवरात्राच्या नवीन उपवासाच्या रेसिपीसोबत.